ये बस इथे, बस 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 बस, इथे बस.
बाबा देवा मानकऱ्या, सालाबादप्रमाणे शिमग्याचा वार्षिक आता बालगोपाळ मिळून चालू करतो. पाटील घराणा आणि सगळे बालगोपाळ मंडळी सगळे मिळून शिमग्याचा वार्षिक चालू करतो. तर काय पाठीपुढे वय चुकभूल झाली असत तर माफ कर. सगळ्यांचा संसार सुखाचो ठेव. काय अडचण असत, कोणची बाई बत्तीसा जयजाप करणी करता असत तर या वेळेपासून बाजू करून टाक. जसो वर्षाचो वर्षाक आनंदी आनंद करून घे तसं आनंदी कर. आणि कोणचा काय असत, पाठीपुढे असत, काय झालेला असत काय त्या बाजू करून टाक. आणि सगळ्या बाळ गोपाळांक आनंदात खेळू दे याची खबरदारी घे. कसलीच अंचित वाकडा कोणचा होता नाही याची खबरदारी घे. ठेवलेला फळा राजीखुशी होऊन या शिमग्याचा वार्षिक पार पडून दे.
तिथे बघायचा आहे तो नारळ उचलीत. काल नारळ आमचं होय आणून टाकलं घरात. ते नारळ ठेवले.
असे तो असे उभे राहा. असे राहा. बाबा देवा हो देवा, काय चुकबुल झालं माफ कर. केल्या का कोणची बाई बत्तीस पडणे अडचण बाजू कर. या शिमग्याचा वार्षिक निर्विघ्न पार पडून दे. खयच्याच बालगोपाळा कसले अडचण वंचित वाकडा होता नाही याची खबरदारी घे. ठेवलेला फळा राजीखुशी होऊन हे सगळी देवता उभी करून शिमग्याचा वार्षिक व्यवस्थित पार पडू याची खबरदारी घे. ठेवलेला फळा राजीखुशी हो. इथे नाही, इथे बोलतो.
घाबरत माणसांक बघून घाबरतो कधी कधी. गेलो पुढे आमका आता तो हात झाला. भरपूर माणसं बघल्यानंतर लई घाबरतो. हा, कारण माणस नकोच असतं बरं.
वार्षिक आनंदित पार पडतो, वार्षिक पार पडतो. अति धनची वापरावता नाही, तुमची बाकीचा बाप कमी करता होता. जे काय केलेला असा स्वतः बाजू करून टाक. जसं आजपर्यंत सगळ्यांचा सांभाळ केला सांभाळ आणि ठेवलेल्या पाया राजी बसून आपला वार्षिक पार पडून घे. थाप धर.
पहिले नमन धरतरी मातेला, पहिले नमन धरतरी मातेला,
पहिले नमन धरतरी मातेला,
नमन माझे आकाराला,
दुसरे नमन माझे आकाराला, नमन माझे आकाराला, दुसरे नमन माझे आकाराला,
नमन माझे भैराला,
तिसरे नमन माझे भैराला, नमन माझे भैराला, तिसरे नमन माझे भैराला,
नमन माझे अनुभवाला,
चौथे नमन माझे अनुभवाला, नमन माझे अनुभवाला, चौथे नमन माझे अनुभवाला,
नमन माझे वीरांगाला,
पाचवे नमन माझे वीरांगाला, नमन माझे वीरांगाला, पाचवे नमन माझे वीरांगाला,
नमन माझे माणसायाला,
सहावे नमन माझे माणसायाला, नमन माझे माणसायाला, सहावे नमन माझे माणसायाला,
नमन माझे महापुरुषा,
आठवे नमन माझे महापुरुषा, नमन माझे महापुरुषा, सातवे नमन माझे महापुरुषा,
नमन माझे साई सूर्या,
आठवे नमन माझे साई सूर्या, नमन माझे साई सूर्या, आठवे नमन माझे साई सूर्या,
नमन माझे गुरुला,
नववे नमन माझे गुरुला, नमन माझे गुरुला, नववे नमन माझे गुरुला,
गावे नमन हो, नमन हो सर्व देवा. गावे नमन हो, नमन हो सर्व देवा. गावे नमन हो, नमन माझे सर्व देवा. गावे नमन हो, नमन माझे सर्व देवा.